जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्रीदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान
महाराज की जय.
सद्गुरु गजानन महाराज, सद्गुरु जोग महाराज, आदि शक्ती मुक्ताबाई, शांती परब्रह्म एकनाथ महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर
महादेव.
होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी, काय करावे साधणे, फळ अवघेची येणे, अभिमान नुरे, कोड अवघेची पुरे, काय करावी साधणे, फळ अवघेची येणे. तुका म्हणे डोळा विठो बैसला सावळा, काय करावी साधणे, फळ अवघेची येणे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातो मुनींद्रे समागत तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचिया,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपा जाणे कथेचा विसार,
संत कृपा जाणे कथेचा विस्तारो,
त्यांच्या कृपा जाणे कथेचा विसार.
संत कृपा जाणे कथेचा विस्तारो.
बाबाजी सद्गुरु दास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदु श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोणी आता. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उद्धारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावणी आदत्रय जननी देवाची या. शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावव्या सुवटा. शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष झालो दास पायांचा. मस्तक माझा पायावर या वार करी संतांच्या, होय होय वार करी पाहे पाहे रे पंढरी. काय करावे साधने फळ अवघेची येणे. अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीश पांडुरंग परमात्मा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठल. माफी मागून बोलतो, मला असं वाटलं मलाच उशीर झालाय काय, पण माझ्या अजूनही नाही का म्हणजे वराती मागून घोडे येतात हेच आश्चर्य आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. श्रोत्यांना हात जोडून विनंती, किमान नाही का वक्ता व्यासपीठावर येण्याच्या आधी आपण यायला पाहिजे, कारण हा आपला अपमान नसतो, हा पांडुरंगाचा अपमान आहे बरं का. किमान आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. प्रपंचामध्ये आपण खूप धावपळ करतो बरं का अगदी, पण तुकोबाराय सांगतात ऐसी करी धावा धावी चित्त लावी चरणापे. तुम्ही भगवंताच्या चरणाशी जर चित्त जर तुम्ही लावलं तर तुमचं चित्त स्थिर होईल, आणि जर चित्त स्थिर असेल तरच तुम्हाला सुखाची प्राप्ती होईल. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
म्हणजे मला माफी मागायची होती किंवा माफी मागून बोलतो की मला याला उशीर झाला, पण मला माफी मागण्याच्या ऐवजी नाही का मी श्रोत्यांतर्फे माफी मागतो की श्रोत्यांना याला उशीर झाला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
आणि श्रोत्यांना हात जोडून विनंती आहे की म्हणजे ज्या ज्या आपल्या एका मंदिराचं नाही का वैभव आहे, गेल्या अनेक वर्षापासनं चाळीस वर्षापासून तुम्ही नाही का ही हरिदिनी सेवा करता आहात. सप्ताह होतो, सर्व काही होतं, पण ते काय होतं नाही का, दगड पाण्यात जास्त वेळ असली की ते शेवाळतात बरं का. दगड पाण्यात जास्त वेळ असली की ते शेवाळतात आणि म्हणून हा प्रपंच आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. असो. होय होय वार करी पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने फळावघेची येणे. अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीश पांडुरंग परमात्मा यांच्या पवित्र अशा प्रांगणामध्ये चालू असलेला अनेक दिवसापासून हरिदिनी का नित्य कार्यक्रम आणि त्यातल्या त्यात आजचा जो पर्वकाळ आहे, पर्वकाळ कोणता आहे? आषाढी आणि कार्तिकी. आपल्याला त्या याच्यावरती चिंतन मांडायचं आहे की आषाढी ही पार्वत बघा, आषाढी आणि कार्तिकी हे पर्वकाळ, भगवंताला तुम्ही त्याच पर्वकाळाला जावा असं नाही. चोवीस पर्व बघा, चोवीस एकादशी आहे, पण त्यातल्या त्यात भगवंताने नाही का आषाढी आणि कार्तिकीचं मागणं तुमच्या समोर मागितलेलं आहे. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत से गुज पांडुरंग, सांगत से गुज पांडुरंग.
आषाढी कार्तिकी माझा पांडुरंगा पांडुरंगा.
आषाढी कार्तिकी विसरू नका माझा, सांगत से गुज पांडुरंग, सांगत से गुज पांडुरंग.
आषाढी कार्तिकी विसरू नका मज तुझ पांडुरंगा पांडुरंगा.
असा पर्वकाळ का संप्रदायामध्ये आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग. पांडुरंगाने सुद्धा नाही का भक्ताकडे दान मागावं असा हा पर्व काळ आहे. आणि खरंच आज आम्ही हा आनंद घेत घेत तुमच्या समोर आलो बरं का. ही आमची नाही का सेकंड शिप आहे बरं का अगदी. हां, डबल ड्युटी आपण ज्याला म्हणतो. सकाळपासून सद्गुरू गजानन महाराजांच्या पवित्र अशा प्रांगणामध्ये अगदी मोठ्या थाटामाठात नाही का आपल्या आषाढीचा उत्सव चालू आहे. तिथली सेवा संपन्न झाली. आमच्या पांडुरंगालाच मी सांगितलं, कारण पांडुरंगाचंच अगदी नाही का मागणं होतं. आमचे हरी आहेत, मला माऊलींनी सांगितलं, आमचे गव्हाड माऊली आहेत, आमचे भास्करी माऊली आहेत. ह्या मंदिरात आल्यानंतर नाही का एक वेगळा आगळा आनंद असतो बरं का. अगदी गेल्या सतरा अठरा वर्षापासून जी भेट झाली ती आज तागायत ती भेट कायम आहे. की तो जिव्हाळा जो आहे, जो प्रेमाचा ओलावा आहे, की आषाढी मागच्याच एकादशीला गव्हाड माऊली बोलल्या की आधी सांगावं लागेल का आजच सांगावं लागेल. म्हटलं तुम्ही जरी नाही सांगितलं तरी पांडुरंगाने सांगितलेलं आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. सर्वांना ज्ञात आहे, अगदी तुमच्यासारखी प्रेमस्वरूप अगदी नाही का मंडळी आहेत, सुंदर असे गायक वृंद आहेत. सकाळीच पारादाने सांगितलं थोडं सांभाळून घ्या, म्हटलं त्यांनीच मला सांभाळलं तरी खूप झालं. विठ्ठल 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 विठ्ठल. ज्यांचे आम्ही भक्त आहोत ते आमचे सद्गुरू समर्थ आहेत बरं का अगदी. त्यामुळे कसं आहे, सर्वांनी नाही का अगदी नाही का अगदी खेळी मेळी गदारोळी आनंदे, या आनंदामध्ये नाही का आपल्याला सहभागी व्हायचं आहे. कारण परमार्थाचं अंतिम ध्येय जर काय असेल, अंतिम टोक काय असेल, तर परमार्थामध्ये आनंद घेता आला पाहिजे. आणि परमार्थामध्ये तुम्हाला आनंद घेता येत नसेल, व्यवस्था बघू नका. आज अशी परिस्थिती झालेली आहे, कीर्तनकार व्यवस्थात बघतात गायक किती आहे, श्रोते किती आहे. मी आल्यानंतर नाही का दोन महिला होत्या, दोन मुक्ताबाई जनाबाई होत्या फक्त बरं का. इकडे नाही का आमच्या काही माऊली होत्या जर का. दोन असत का तीन असत, श्रोते किती महत्वाचे नाही. समोर पांडुरंग परमात्मा आहे आणि आपल्याला सांगत असे गुद गुज पांडुरंग. आपल्याला भगवंताशी बोलायचं आहे. कारण भगवंताशी बोलायचं असेल, कारण भगवंताशी बोलण्यासाठीच मंदिरामध्ये यावं लागतं. मंदिर मंदिर म्हणजे काय बघा, आपलं माहित का, तिथली रम्यता पाहिजे, तिथली दिव्यता पाहिजे आणि तिथली भव्यता पाहिजे. आणि ते जर तुम्हाला मंदिरामध्ये प्राप्त होत नसेल तर ते मंदिर जरी असलं तरी ते स्मशानासारखं असतं. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला
पण प्रत्यक्ष भगवंतानेच नाही का त्याचं मंदिर नाही का त्याच्यामध्ये दिव्यता असते, त्याच्यात रम्यता असते आणि त्याच्यामध्ये भव्यता असते. असा नाही का संप्रदायासाठी पर्वकाळ असतो आणि तो पर्वकाळ म्हणजे आषाढी कार्तिकी. अगदी नित्य मी येत असतो, तुमच्यासारख्यांचं मला दर्शन होतं. मी येतो म्हणजे तुमच्यावर उपकार करत नाही, कारण कीर्तनकार हा समाजावरती उपकार करत नाही, तर समाजाच्या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न करत असतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल. काहीतरी या मंदिराचं माझ्यावरती ऋण आहे आणि त्या ऋणातून मला उतराई होता येत नाही, पण उतराई होण्याचा मी फक्त प्रयत्न करत आहे बरं का. उतराई होता येत नाही बरं का. अगदी कोणतंही ऋण अगदी नाही का, ऋणामध्ये अनेक प्रकारचे ऋण सांगता येतील आणि सर्वात महत्वाचं ऋण जर कोणाचं असेल तर ते आईवडिलांचं आहे, संतांचं आहे, समाजाचं आहे, देशाचं आहे. प्रत्येकाच्या ऋणातून उतराई होण्याचं होता येत नाही, फक्त उतराई होण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात. आईवडिलांच्या ऋणातून कधी उतराई होता येतं का? कधीच नाही. आज तर अगदी तुम्ही शहरी भागामध्ये विचारा, ते अगदी छाती फुगून सांगतात आई वडील माझ्यामध्ये आहे बरं का. अगदी त्यांना मी सांगतो, अरे बाबा तू एवढा अजून मोठा झाला नाही अजून की तू आई वडिलांना सांभाळण्यासाठी समर्थ आहे. असं म्हणायचं की आम्ही आई वडिलांमध्ये आहेत. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
त्याचप्रमाणे मी भगवंताची सेवा करतो हे कधीच म्हणायचं नाही. भगवंत माझ्याकडनं सेवा करून घेत असतो. कारण आपण नाही का प्रमाण काय म्हणतो, चाले हे शरीर कुणाची सत्ते, कोण बोलवितो हरिविण, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. मग जर त्याच्या सत्तेशिवाय शरीर चालत नाही, मग आपण भगवंताची सेवा कशी करतो? विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल. थोडक्यात असा की स्वयंभू असणारा भगवंत स्वयंभू नाही. जयापासून सकळ महिमंडळ हे झाले, महिमंडळ हे झाले, महिमंडळ हे झाले.
दयापासून समज दया ही झाले, महामंडळ ही झाले, महामंडळ ही झाले.
जयापासून सकळ महिमंडळ हे झाले, महिमंडळ हे झाले, महिमंडळ हे झाले.
दयापासून सकळ महामंडळ ही झाले, महिमंडळ ही झाले, महिमंडळ मंडळ ही झाले.
जयापासूनही सकळ म्हणजे त्याच्यापासूनही सर्वांची उत्पत्ती, त्याच्या आपण अंश आहे. आपण ज्ञानेश्वरी म्हणतो नाही का, आपण ज्ञानेश्वरीमध्ये त्याचं वर्णन केलेलं आहे, गीतेमध्ये वर्णन केलेलं आहे की त्याचे आपण अंश आहे. जीवेम अंश आपण म्हणतो नाही का, तद्वतच नाही का आपण भगवंताचे अंश आहोत आणि भगवंताचे अंश आहोत म्हणून आपण या मंदिरामध्ये विठ्ठल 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 विठ्ठल. आणि खरंच आपली मंदिर समिती जी आहे, हे मंदिर समिती खरंच धन्यतेला पात्र आहे की अनेक दिवसापासनं गेल्या कितीतरी चाळीस पन्नास वर्षापासून नाही का आपण हरिदिनीचा उपक्रम करतात आणि स्वतः स्व अगदी हजर असतात आणि तोच वसा नाही का आम्ही सद्गुरू गजानन महाराजांच्या प प्रांगणामध्ये करतो. अगदी सेवा घेत असताना नाही का आपण स्वतः सेवेशी एकरूप पाहिजे. सेवा फार मस्त बघा, सेवेपेक्षा नाही का मोठं फळ नाही बरं का अगदी. आणि सेवा यासाठीच आहे, पण सेवा करत असताना नाही का तुम्ही संतांकडे जात असताना, भगवंताकडे जात असताना, भगवंताकडे किंवा संतांकडे जात असताना साधन पाहिजे. सर्वांना ज्ञात आहे आजचा मोठा पर्वकाळ आहे. आजचा हा पर्वकाळ सर्वांना माहिती आहे, आषाढीचा पर्वकाळ आहे. सर्वच आपल्या परिसरातील असेल, पंचक्रोशीतले असेल, नव्हे महाराष्ट्रातून नव्हे अगदी जगातून लोक नाही का ह्या वारीसाठी येत असतात. कायिक वाचिक मनाने का वारकरी कोणाला म्हणतात? काया वाचा मनाने भगवंताशी जो एकरूप होतो, भगवंताचं अंतःकरणातून ध्यान साठवून ठेवतो, त्याला वारकरी म्हणतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
थोडक्यात जगद्गुरु तुकोबाराय ह्या अभंगाद्वारे उपदेश करतात. पण तत्पूर्वी अभंगावर चिंतन मांडण्यापूर्वी सर्वांना ज्ञात आहे माऊलींचा सप्तशतकोत्तर सुवर्ण जन्मोत्सव सोहळा आहे. संत शिरोमणी नामदेव महाराजांचा निका सहाशे पंच्याहत्तरावा समाधी संजन सोहळा आहे. गत चिंतनामध्ये मी निका त्याचा उहापोह केला होता. आज फक्त नाही का आज जी वारी आपण वारी बघा, तुकोबाराय काय सांगतात, होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी.
हे पंढरी
तुला जर एक साधकाला नाही का सांगत असतात, तुला साधन सांगितलेलं आहे. काय साधन सांगितलेलं आहे? पांडुरंगाला जर बघायचं असेल तर काय कर, तर तू वारकरी हो, वारकरी हो. आणि वारकरी होऊन नाही का तू पंढरपूरला पहा. पंढरपूरला पाहण्याची नाही का जी काही साधना सांगितलेली आहे ते साधना म्हणजे नाही का वारकरी आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. आपण म्हणतो अगदी आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, उत्तर भारत ही देवभूमी आहे, नर्मदा ही तपोभूमी आहे, अयोध्या वैराग्यभूमी आहे, काशी मुक्तभूमी आहे, पण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये नाही का संतांची भूमी, बघा, जर भगवंताला तुम्हाला आपलंसं करायचं असेल, भगवंताची जर प्राप्ती करून घ्यायची असेल, संतांशिवाय भगवंताची प्राप्ती होत नसते बरं का. संतांशिवाय भगवंताची प्राप्ती होत नाही. नाथ महाराज सरळ सरळ सांगतात, हरी प्राप्ती श्री उपाय धरावे संतांचे ते पाय, येणे साधती साधणे तुटती भवाची बंधने.
त्यांचे पाय
भगवत प्राप्तीसाठी नाही का संतांशिवाय नाही का भगवत प्राप्ती होत नाही. आणि म्हणून नाही का ह्या जगतामध्ये उपदेश करण्याला जर लायक कोणी असेल बघा, फक्त संत आहे. नव्हे नव्हे ह्या उप भूतलावरती नाही का संत उपदेश करण्यासाठीच आले असतात. खरं जर पाहायला गेलं संत असतात तरी कुठे? वैकुंठ. म्हणजे वैकुंठ ही अवस्था आहे, स्थिती सांगितलेली आहे. वैकुंठ ही अद्वैत स्थिती आहे. अद्वैत म्हणजे आनंदाची स्थिती आहे. पण तुमच्या आपल्यासाठी नाही का संत महात्मे द्वैतामध्ये येत असतात. द्वैतामध्ये काय आहे? दुःख आहे, चिंता आहे, भीती आहे. पण काय येत असतात? बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. अगदी वैकुंठाहून आपण तुम्ही आपण बघतो साधने का एखादा फ्लॅटमधला माणूस नाही का सिडकोच्या घरामध्ये राहायला तयार नाही, फ्लॅटमधला बरं का अगदी. पण संत महात्म्यांचं मधुरावाणी ओटी तुका म्हणे वाव पोटी, आम्ही वैकुंठ वासी, आम्ही वैकुंठ वासी,
आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी.
आलो याची कारणासी, आलो याची कारणासी,
आलो याच कारणासी, आलो याच कारणासी.
हा बोलिले जे ऋषी, बोलिले जे ऋषी, साच भावे वर्ताया, साच भावे वर्ताया,
भावे वर्ताया.
झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग,
साधू संताचे मार्गे, साधू संताचे मार्गे, साधू संताचे मार्गे, साधू संताचे मार्गे.
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी, साच वर्ताया.
आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी.
संत महात्मे वैकुंठामध्ये राहतात, पण तुमचा आपला उद्धार करण्यासाठी ह्या भूतलावरती असतात. आम्ही वैकुंठवासी आलो याची सकारात्मक सांगितलं. संतांचं सकारात्मक सांगणं म्हणजे निश्चयात्मकपणा असतो बरं का. याला कटिबद्धता म्हणतात. आता दोन दिवसांनी निवडणूक येऊ घातलेली आहे बरं का. अगदी कोणताही अगदी राजकीय मनुष्य निश्चयात्मकपणे सांगू शकत नाही की एकदा रोड झाल्यानंतर मी ड्रेनेजसाठी खोदणार नाही, असं सांगू शकतो. पण संत महात्मे मात्र नाही का, संत महात्म्यांच्या सांगण्यामध्ये एक निश्चयात्मकपणा असतो, एक कटिबद्धता असतं की या जगाचा उद्धार करण्यासाठी, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्ट भीती परोपकारे.
होती.
संता बघा, संत या भूतलावरती येण्यासाठी नाही का, फक्त जगाचं कल्याणासाठी असतात. आणि मग ज्यासाठी संतांच्या कल्याणासाठी येत असतात, कोण कल्याण करू शकतो? ज्याने आधी स्वतःचं कल्याण केलेलं आहे तोच कल्याण करू शकतो. कल्याण कल्याण म्हणजे काय बघा, आत्यंतिक दुःखाचा अभाव आणि नित्यानंदाची प्राप्ती याला कल्याण म्हणतात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल. आज ह्या जगतामध्ये नाही का बाबींजवळ जीव मनुष्याकडे जर बघितलं, कोणाचंही कल्याण झालेलं नसतं. तुम्हा आपल्याला कल्याण कोणतं माहिती आहे? ठाण्याच्या आणि भिवंडीच्या अलीकडचं. पण तुमचं आपलं कल्याण, कारण कोणाचं कल्याण झालेलं आहे का?
नाही.
कल्याण कल्याण त्याला म्हणतात की जीवनातलं दुःख कायमचं नाहीसं होणं आणि नित्यानंदाची प्राप्ती होणं. कोण असा छातीला हात लावून सांगतो की माझ्या जीवनात दुःख नाही? तुकोबाराय सांगू शकतात, दुःख ते नाही कैसे नये स्वप्नासी. त्यांच्या स्वप्नातही दुःख येत नव्हतं, आपल्या स्वप्नातही दुःख येतं. थोडक्यात आपण कल्याण झालं नाही. आणि मग ह्या जगतामध्ये नाही का फक्त उपदेश करण्यासाठी जर कोणी पात्र असतील तर ते संत आहे. संताविना प्राप्ती नाही ऐसे भेद देती वाही.
देती ग्वाही संता देतो ग्वाही देतो ग्वाही.
संताविना प्राप्ती नाही, पण काय प्राप्ती नाही? भगवत प्राप्ती नाही. आपल्याला भगवत प्राप्ती करायची आहे, पण भगवत प्राप्ती करण्याच्या आधी नाही का आपल्या ह्या जगतामध्ये नाही का भूतलावरती उपदेश करण्यासाठी पात्र आपला विषय इथपर्यंत आलेला होता. आपल्याला तेही प्रमाण उपयोगात आणायचं, पण अलीकडे सध्या नाही का ते प्रमाण थोडं बाजूला काढून नाही का जोपर्यंत नाही का संत चिन्ह उमटत नाही तोपर्यंत तुम्ही उपदेशाला पात्र होत नाही. उपदेशालागी पात्र झाला, उपदेशालागी.
उपदेशाला पात्र झाला उपदेशाले.
नाही संत चिन्ह उमटले अंगी,
नाही संततीने उमटले अंगी,
नाही संत चिन्ह उमटले अंगी,
नाही संततीने उमटले अंगी.
उपदेशालागी पात्र झाला, उपदेशालागी.
प्राप्त झाला उपदेशा पायी, प्राप्त झाला उपदेशा पायी.
जो पण.